नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मिथुन राशीसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे मिथुन राशीचे नवीन वर्षाचा हा पहिला महिना एक ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस कसा असेल. मित्रांनो, लोक काय म्हणतील हे विचार करणं तुम्ही आजच बंद करा, आजच सोडा. तुमचं काम काय बोलतंय यावर लक्ष केंद्रित करा. लोक बोलतच राहतात, पण यश तुमच्या कृतीवर, तुमच्या कामावर अवलंबून असतं. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या नवीन या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा विशेष व्हिडिओ मिथुन राशीसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण जानेवारी दोन हजार सव्वीस हे वर्षाचं पहिलं आणि अत्यंत महत्त्वाचं महिना आहे. या महिन्यात तुमच्या आयुष्यात मोठे बदल होतील का? काही नकारात्मक गोष्टी दिसत आहेत का? आरोग्य, शिक्षण, प्रेम, वैवाहिक जीवन, भाग्य, करिअर आणि व्यवसाय सर्वच बाबींचा विस्तार आढावा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या महिन्यात चार ग्रहांचे योग तयार झालेले आहेत. सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र एकाच ठिकाणी हे एकत्र येत आहेत. हे ग्रह तुमच्या जीवनात नेमकं काय बदल घडवून आणतील, चला तर मग जाणून घेऊया सविस्तर. मिथुन राशीचे स्वामी आहेत बुध. बुध सध्या सूर्य, मंगळ आणि शुक्रासोबत सप्तम भावात स्थित आहे. पहिल्या भावात बृहस्पती, तिसऱ्या भावात केतू, नवव्या भावात राहू आणि दहाव्या भावात शनी. पहिला भाव म्हणजे शरीर आणि रोग प्रतिकारक शक्ती. बुध ग्रह सध्या तुमच्या आरोग्याकडे दृष्टी टाकत आहे, त्यामुळे महिन्याच्या पहिल्या अर्ध्यात तुमचे आरोग्य चांगलं राहील. मात्र सोळा सतरा जानेवारी नंतर बुध अष्टम भावात गेल्यानंतर त्वचेच्या समस्या, कोरडी त्वचा, ॲलर्जी, मानसिक तणाव, डोकेदुखी याकडे विशेष लक्ष तुम्ही द्यायला पाहिजे. आहारावर नियंत्रण ठेवा, पाणी जास्त प्या आणि अविचार करू नका. पंचम भाव म्हणजे शिक्षण. शुक्र ग्रह या भावाचा स्वामी आहे. जर तुमची परीक्षा तेरा चौदा जानेवारी पूर्वी असेल तर निकाल उत्तम लागण्याची शक्यता आहे. मात्र पंधरा जानेवारी नंतर प्रवेश, ॲडमिशन किंवा नवीन अभ्यास सुरू करताना थोडा विलंब व अडचणी येऊ शकतात. घाबरू नका, उशीर होईल पण यश नक्की तुम्हाला मिळेल. शुक्र आणि बुध एकत्र असल्यामुळे प्रेमसंबंध मजबूत राहतील. मात्र सूर्य आणि मंगळाच्या प्रभावामुळे राग, हट्ट आणि अहंकार वादाचं कारण ठरू शकतो. थोडा संयम ठेवला तर प्रेमी जीवन सत्तर ते ऐंशी टक्के सकारात्मक राहणार आहे. सप्तम भावात चतुर्ग्रही योग तयार होत आहे. जोडीदाराचा स्वभाव थोडा मुडी राहील. लहान सहान गोष्टींवरून दोघांमध्ये वाद होऊ शकतात. मात्र बृहस्पतीची शुभदृष्टी तुमचं वैवाहिक जीवन सांभाळून घेईल. समजूतदारपणा ठेवला तर नातं अधिक घट्ट होईल. नवव्या भावात राहू असल्यामुळे कामात थोडा विलंब आणि संभ्रम जाणवेल, पण शनी आणि बृहस्पती तुमच्या भाग्याला पूर्ण साथ देत आहेत, म्हणून कोणतेही शुभ काम थांबवू नका. उशीर होईल पण अपयश कधीच येणार नाही. दहाव्या भावात शनी आहे आणि यामुळे कामाचा ताण वाढेल, पण जबाबदारीसोबत मोठी संधीही तुम्हाला मिळेल. नोकरी शोधत असाल तर जानेवारीत नोकरी मिळण्याची प्रबळ शक्यता आहे. काम जास्त असेल पण भविष्यासाठी हेच फायदेशीर असणार आहे. व्यवसायात अनेक कल्पना तुम्हाला सुचतील, पण निर्णय घेण्यात गोंधळ होऊ शकतो. वाढ होईल पण समाधान कमी वाटेल. एकाच दिशेने लक्ष केंद्रित करा. यासाठी तुम्ही हनुमान चालिसाचे पठण, शिवलिंगाचे अभिषेक, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप, Shree Swami Samarth यांच्या मंत्राचा जप हे केलं तर नक्की लाभ तुम्हाला मिळेल. तर ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.